Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ तिसरा घातांक व घनमूळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण या पाठातील saravsanch तीन पॉईंट तीन सोडवणार आहोत. तर saravsanch तीन पॉईंट तीन मधील पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांची घनमुळे काढा. यामध्ये आपल्याला सहा प्रश्न दिलेले आहेत. चला तर मग सोडवून पाहूयात. तर आपल्याला तिथे जी पहिली संख्या दिलेली आहे ती आहे आठ हजार. तर आठ हजारचं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. तर घनमूळ काढत असताना आपल्याला दिलेल्या संख्येचे अवयव पाडायचे आहेत आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याचं घनमूळ काढणार आहोत. तर अवयव पाडायला येतात तुम्हाला भागाकार पद्धतीने, हं, उभी पद्धत, आडवी पद्धत शिकलेलो आहे आपण. तर आपण इथं उभ्या पद्धतीने याचे अवयव पाडत आहोत. तर आता इथे दोनने आपण भाग देऊयात, म्हणजे काय होईल, बेचोक आठ आणि या तीन शून्य आहेत तशा. आता परत या चार हजारला आपण दोनने भाग जातो, म्हणजेच काय होईल, बेदुनी चार आणि ह्या तीन शून्य आहेत तशा. त्यानंतर परत काय होईल, बे एके बे एक हजार होईल. यानंतर याला काय करूयात आपण दहाने भाग देऊयात, काय होईल, शंभर दहा एक हजार. परत आता शंभरला काय करूयात, दहाने भाग देऊयात, दहा दहा शंभर. ह्या दोन संख्यांचा तिरकस गुणाकार, या दोन तिरकस संख्यांचा गुणाकार म्हणजे ही संख्या आपल्याला मिळाली पाहिजे. आता परत दहाला भाग देऊयात, काय होईल, दहा एके दहा. जोपर्यंत आपल्याला भागाकार एक किंवा शून्य हं मिळतो तोपर्यंत आपण तो भागाकार म्हणजे आपण जोपर्यंत करू शकतो तोपर्यंत आपण तो भागाकार करतच जायचा आहे. तर आठ हजारचे आपण अवयव तर पाडलेले आहेत, हां, तर ते अवयव आपण काय करत ते लिहून घेऊयात. तर दोन हा अवयव आपल्याला तीन वेळा मिळ मिळालेला आहे, म्हणून काय होईल, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दहा अवयव किती मिळा किती वेळा मिळाला तर तीन वेळा. काय होईल, दहा गुणिले दहा गुणिले दहा बरोबर काय होईल. आता आपण काय करतोय, असं घनमूळ काढतोय म्हणून ह्या तीन दोन मधील एकच दोन आपण इथे घेणार आहोत आणि ह्या तीन दहा मधील एकच दहा आपण इथे घेणार आहोत. यांचा गुणाकार करूयात, काय होईल वीस. म्हणजेच आठ हजारचे घनमूळ काय असेल वीस, म्हणून काय होईल आठ हजारचे घनमूळ बरोबर वीस. तर तर हे जे आहे ते याला आपण करणी चिन्ह म्हणतो आणि इथे तीन दिले आहे, म्हणजेच काय झालं हे आठ हजारचे घनमूळ. तर आठ हजारचे घनमूळ आपल्याला काय मिळालेले आहे, वीस मिळालेले आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, सातशे एकोणतीसचे घनमूळ काढा. तर आपण इथे सातशे एकोणतीसचे अवयव पाडून घेऊयात. तर याला आपल्याला नऊची कसोटी लागू पडते बघा. तर तुम्हाला कसोट्या सुद्धा इथे पाठ असणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही उदाहरणे जी आहेत गणित आपली पटपट सोडवू शकताय. तर काय आहे नऊची कसोटी, तर त्या अंकातील बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. मग आपण काय करूयात, आता ह्याला नऊने भाग देऊयात. काय होईल, नऊ आठ ते बहात्तर आणि नऊ एके नऊ.
आता नऊला परत एक्क्याऐंशीला परत नऊने भाग जातो बघा, काय होईल नऊ नव्वे एक्क्याऐंशी. परत नऊला भाग देऊयात, काय होईल नऊ एक्के नऊ. म्हणून काय झालं सातशे एकोणतीसचे अवयव काय काय मिळाले आपल्याला नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ. पण आपल्याला इथं काय विचारलेलं आहे तर सातशे एकोणतीसचं वर्गमूळ विचारलेलं आहे. मग तीन वेळेला नऊ आलेला आहे म्हणून आपण यामध्ये एकदाच नऊ घेणार आहोत. म्हणून सातशे एकोणतीसचे घनमूळ बरोबर नऊ. काय विचारलं आपल्याला घनमूळ विचारलेलं आहे म्हणून आपण काय लिहिलं उत्तर काय आलं आपलं नऊ. तर अशा प्रकारे आपण आलेल्या उत्तराला म्हणजे ब्रॅकेटसुद्धा करू शकतो, ज्यामुळे ते उत्तर आपल्याला पटकन लक्षात येईल. यानंतर तिसरा प्रश्न आहे तीनशे त्रेचाळीसचा आपल्याला घनमूळ इथं काढायचा आहे. तर तीनशे त्रेचाळीस हा सातचा घन आहे, आपल्याला माहिती आहे. तुम्ही कमीत कमी दहापर्यंत तरी घन पाठ करून ठेवा, म्हणजे काय होईल तुम्हाला पटकन अशी उदाहरणं सोडवता येतील किंवा उदाहरण सोडवत असताना त्याचा तुम्हाला म्हणजे फार चांगल्या प्रकारे उपयोग होईल. आता इथं आपण काय करूयात सातने याला भाग देऊयात. तर काय होईल सात चौक अठ्ठावीस, सहा होतील, सहा तीन त्रेसष्ट, काय होईल सात नव्वे त्रेसष्ट. तर असा तोंडीसुद्धा तुम्हाला भागाकार करता आला पाहिजे. आता एकोणपन्नासला सुद्धा काय होतो सातने भाग जातो, सात सात एकोणपन्नास. परत आपण सातला करूयात भाग देऊयात, सात एक्के सात, म्हणजेच काय होईल तीनशे त्रेचाळीस बरोबर काय मिळालं आपल्याला सात गुणिले सात गुणिले सात. म्हणून तीनशे त्रेचाळीसचे घनमूळ बरोबर काय मिळेल आपल्याला तीन वेळेला सात आलेला आहे तो आपण एकदाच घेणार आहोत, कारण ते आपल्याला आपण त्याचं घनमूळ लिहितोय हो ना. घन म्हणजे एक दिलेल्या संख्येचा तीन वेळा गुणाकार जर केला तर आपल्याला त्याचा घन मिळतो, म्हणजे घनमूळ लिहिताना आपण ती संख्या एकदाच लिहिणार फक्त, समजलं. तर तीनशे त्रेचाळीसचं घनमूळ काय आहे सात आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे पाचशे बाराचे आपल्याला घनमूळ काढायचं आहे. तर पाचशे बारा हा कशाचा घन आहे तर आठचा घन आहे. चला तर मग त्याचे विभाजक लिहून आपण काय करूया येते का बघूयात आपलं उत्तर. आता याला आपण दोनने भाग देऊयात तर काय होईल बेदुनी चार, अकरा होतील, बेपंचे दहा आणि बेसक बारा, दोनशे छप्पन मिळाले आहे. परत आपण दोनशे छप्पनला दोनने भाग देऊयात, बे एक्के बे, बेदुनी चार आणि बे आठी सोळा. परत एकशे अठ्ठावीसला दोनने भाग देऊयात, काय होईल बेसक्क बारा आणि बेचौक आठ. परत चौसष्टला दोनने भाग देऊयात किंवा आपण काय करूयात चारने भाग देऊया त्याला, काय होईल सोळा चौक चौसष्ट. पाढे पाठ असणं सुद्धा खूप गरजेचं आहे इथं. परत सोळाला भाग देऊयात, चारी चौक सोळा, परत काय होईल चार एक्के चार. तर पाचशे बाराचे अवयव काय मिळाले आपल्याला पाचशे बारा बरोबर तीन वेळा दोन मिळालेला आहे गुणिले तीन वेळा आपल्याला चार मिळालेले आहेत.
बरोबर काय असेल, आपण काय करतो इथं पाचशे बाराचा आपल्याला घनमूळ काढायचं आहे, म्हणून काय होईल, या तीन दोनमधला एकच दोन आपण घेत आहोत आणि चार तीन मध जे चार तीन वेळा आलेले त्यातील एकच चार आपण ते घेणार आहोत. म्हणून काय होईल, पाचशे बाराचे घनमूळ बरोबर चार दोन्ही आठ. तर पाचशे बाराचे घनमूळ आपल्याला आठ इथं मिळालेलं आहे. यामध्ये काहीच अवघड नाही, फक्त छानपणे तुम्हाला भागाकार करता आला पाहिजे, त्याचे अवयव मिळवता आले पाहिजेत. तर इथं हे जे पाचशे बारा आहे ते ऋण पाचशे बारा आहे, त्यामुळे उत्तरामध्ये सुद्धा काय होईल इथं ऋण आठ येईल. हा नियम आपण हे शिकलेलो आहोत ऋण धन संख्येचे. ज्यावेळेला दोन्ही संख्या काय असतात, ऋण असतात, त्यावेळेला आपल्याला काय होतं, उत्तर काय मिळतं, धन मिळतं. आणि एक ऋण आणि एक धन असेल तर उत्तर आपल्याला ऋणमध्ये मिळतं. तर ऋण आठचा घन आपल्याला काय मिळालेला आहे, ऋण पाचशे बारा मिळालेला आहे. म्हणजेच काय, पाचशे ऋण पाचशे बाराचे घनमूळ काय असेल, ऋण आठ असेल. यानंतर पुढचं उदाहरण आहे ऋण दोन हजार सातशे चव्वेचाळीस. तर ऋण दोन हजार सातशे चव्वेचाळीस आपल्याला घनमूळ काढायचं आहे, तर याचे अवयव पाडून घेऊयात. आता इथे काय करू, त्याला दोनने भाग देऊयात. आपण इथे अवयव पाडत असताना हे ऋणचिन्ह घेतलेलं नाही, पण आपण उत्तरामध्ये ते ऋणचिन्ह देणार आहोत. काय होईल, बे के बे, बे त्रिक सहा चौदा, काय होईल बे साती चौदा आणि बे दोन्ही चार. परत याला दोनने भाग देऊयात, काय होईल बे सक्क बारा, त्यानंतर काय होईल बे आठी सोळा, परत काय होईल बे सक्क बारा. परत दोन्ही भाग देऊयात, काय होईल बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेत्रिक सहा. परत आपल्याला तीनशे त्रेचाळीस ही संख्या मिळालेली आहे. तर आपल्याला इथे तिसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा तीनशे त्रेचाळीस होतं, तर तीनशे त्रेचाळीसला आपण ते सातने भाग देऊन त्याचे अवयव मिळवले होते. आता परत आता काय करूयात आपण, याला पण सातने भाग देऊयात. काय होईल सात चौक अठ्ठावीस, सहा त्रेसष्ट होतील, सात नव्हे त्रेसष्ट. परत काय होईल साती साती एकोणपन्नास आणि परत काय होईल सात एके सात. तर दोन हजार सातशे चव्वेचाळीसचे अवयव काय मिळाले आपल्याला, तर तीन वेळा दोन आणि तीन वेळा सात, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सात गुणिले सात गुणिले सात. मग आपल्याला दोन हजार सातशे चव्वेचाळीसचं घनमूळ काढायचं आहे. म्हणजेच काय होईल, या तीन दोनमधला एक दोन आपण ते घेत आहोत आणि तीन सातमधला एक सात घेत आहोत. म्हणून ऋण दोन हजार सातशे चव्वेचाळीसचे घनमूळ बरोबर काय असेल, सात दुनी चौदा, पण काय होईल ऋण चौदा हे उत्तर आपलं येईल.
तर ऋण दोन हजार सातशे चव्वेचाळीसचं घनमूळ काय मिळालं आपल्याला? ऋण चौदा मिळालेलं आहे. यानंतर सहावा प्रश्न आहे बत्तीस हजार सातशे अडुसष्टचं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. तर आता याला काय करूया, त्याचे अवयव पाडून घेऊयात. आता याला दोनने भाग देऊयात. काय होईल? बे के बे, बे सक्क बारा, बे त्रिक सहा, बे आठी सोळा आणि बे चौक आठ. परत या काय करूयात, दोनने भाग देऊयात. काय होईल? बे आठी सोळा, बे के बे, बे नव्वे अठरा, बे दोन्ही चार. परत याला दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे चौक आठ. आता एकला भाग जात नाही म्हणून शून्य दिलं. त्यानंतर एकोणीस आहे म्हणून काय होईल? बे नव्वे अठरा, परत बे सक्क बारा. परत दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे दोन्ही चार, शून्य आहे तसा. त्यानंतर काय होईल? बे चौक आठ, सोळा होतील, बे आठी सोळा. परत दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे के बे, शून्य आहे तसा, बे दोन चार, बे चौक आठ. आता परत काय करूयात, दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे पंचे दहा, बे के बे, बे दोन्ही चार. आता पाचशे बारा हा कशाचा घन आहे माहिती आहे आपल्याला, आठचा घन आहे. आता सोडवलं आपण, ऋण पाचशे बारा हा आठचा घन आहे ते आपण सोडवलेला आहे. म्हणून काय करूयात आपण इथं डायरेक्ट आठने याला भाग देऊयात. म्हणजे काय होईल? आठ एक्के सॉरी आठ सहा अठ्ठेचाळीस आणि तीन उरतील बत्तीस, आठ चौक बत्तीस. परत काय होईल? आठ आठी चौसष्ट. परत काय होईल? आठ एक्के आठ. तर पाहू शकता आपण किती सहजपणे याचे अवयव पाडलेले आहेत. कितीही मोठी संख्या असली तरी आपण थोडं लक्षपूर्वक जर ते सोडवलं तर आपण ते सहजपणे सोडवू शकतो. तर बत्तीस हजार सातशे अडुसष्टचे काय काय अवयव मिळाले? तर सहा वेळा दोन मिळालेले आहे आणि तीन वेळा आठ. तर काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले आठ गुणिले आठ गुणिले आठ. म्हणून बत्तीस हजार सातशे अडुसष्टचे घनमूळ काय असेल? ह्या तीन दोनमधील एक दोन, ह्या तीन दोनमधील एक दोन गुणिले ह्या तीन आठमधील एक आठ, बरोबर काय होईल? बत्तीस हजार सातशे अडुसष्टचे घनमूळ बरोबर बेदून चार आणि आठ चौक बत्तीस किंवा आठ दोन सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. कसाही गुणाकार केला तरी आपल्याला उत्तर तेच मिळेल. म्हणून बत्तीस हजार सातशे अडुसष्टचे घनमूळ बरोबर बत्तीस. समजलं तुम्हाला? तर पहिल्या प्रश्नातील सहाही प्रश्नांचे आपण अवयव पाडून घनमुळे काढलेले आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न काय आहे? घनमूळ काढ. तर अशा प्रकारे आपल्याला यामध्ये तीन गणित दिलेले आहेत. आता यांचे आपल्याला घनमुळे काढायची आहेत. तर दुसऱ्या प्रश्नातील पहिला प्रश्न आहे सत्तावीस छेद एकशे पंचवीसचं घनमूळ आपल्याला इथे काढायचं आहे. म्हणजेच काय होईल?
सत्तावीसचे घनमूळ छेद एकशे पंचवीसचे घनमूळ. जर तुम्हाला हे पाठ असतील तर तुम्ही सहजपणे काढू शकताय. काय आहे सत्तावीस हा कशाचा घन आहे? तीनचा. आणि एकशे पंचवीस हा कशाचा घन आहे? पाचचा. समजलं? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे सोळा छेद चोपन्नचे घनमूळ काढायचे आपल्याला. म्हणजेच काय होतं, याचे काय करूयात आपण अवयव पाडूयात. म्हणजे काय होईल दोन गुणिले आठ, त्यानंतर काय होईल इथे दोन गुणिले सत्तावीस. काय होईल या दोनला हे दोन निघून जातील, म्हणजे काय शिल्लक राहतील आठ छेद सत्तावीसचे घनमूळ. म्हणजेच काय होईल आठचे आठचे घनमूळ छेद सत्तावीसचे घनमूळ. मग आठ हा कशाचा घन आहे? दोनचा घन आहे. आणि सत्तावीस हा कशाचा घन आहे? तीनचा घन आहे. म्हणून सोळा छेद चोपन्नचे घनमूळ बरोबर दोन छेद तीन हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर तिसरा प्रश्न आहे शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीसचं घनमूळ आपल्याला इथे काढायचं आहे. त्याला आपण काय आपल्या हे आपल्याला दशांश चिन्हात दिलेलं आहे, दशांश रूपामध्ये दिलेलं आहे. आपण याला अपूर्णांक रूपामध्ये लिहून घेऊया. तर सातशे एकोणतीस आपण तर काय केलं अंशस्थानी लिहिलं, मग छेदस्थानी काय येईल किती शून्य येतील एकावर सहा शून्य येतील. तर सहा शून्य कशा घेतल्या समजलं ना, हे दशांश चिन्हाचा हा एक आणि पुढचे जे एवढे हे शून्य आणि अंक आहेत त्यांचे मिळून आपल्याला काय दिल्या शून्य दिल्या. म्हणजेच काय होईल सातशे एकोणतीसचे घनमूळ छेद छेद काय होईल दहा लाखचे घनमूळ बरोबर काय होईल सातशे एकोणतीस हा कशाचा घन आहे तर नऊचा घन आहे. म्हणून आपण काय करत आहोत नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ करूयात. छेद दहा लाखची पण आता असेच अवयव पाडूयात आपण. काय होईल शंभर गुणिले शंभर गुणिले शंभर बरोबर काय मिळेल आपल्याला नऊ छेद शंभर. कारण तीन वेळा नऊ आणि तीन वेळा शंभर आलेले आहे, त्यातला आपण एक एकटाच अंक घेत आहोत. बरोबर काय होईल शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ.
तर शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीसचे घनमूळ काय असेल? शून्य पॉईंट शून्य नऊ हे घनमूळ असेल. तर अशा प्रकारे आपला saravsanch तीन पॉईंट तीन पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.